प्रभाग क्रमांक 4 मधील 2 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांच्या दीर्घकाळाच्या मागणीनुसार अखेर दुर्गंधीमुक्त परिसर व स्वच्छ पिण्याचे पाणी या मूलभूत सोयी सुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण कामास सुरुवात झाली. गेल्या 40 वर्षांपासून जीर्ण झालेल्या ड्रेनेज व पिण्याच्या पाण्याच्या जुन्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीस अखेर यश आले असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्याने व प्रभागातील भाजप नेते अनंत जाधव यांच्या अथक पाठपुराव्यामुळे तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक विनायक विटकर, राजाभाऊ काकडे, सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड, गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रभाग क्रमांक 4 मधील भाजपचे गणेश साखरे, नितीन कुलकर्णी, आप्पासाहेब लक्षेट्टी, जगदीश कोरे, देवीदास चेळेकर, हिरा आटे, अनिकेत अलकुंटे, श्रीकांत कत्तीमनी, महेश जगदाळे, बालाजी भिंगारे, अविनाश सुरवसे, राजेंद्र काळे हेही उपस्थित होते. प्रारंभी विकास कामाचा शुभारंभ, फलकाचे उद्घाटन आणि कुदळ मारून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तदनंतर व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यानंतर अनंत जाधव यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भल्या मोठ्या हारने सगळ्यांचे लक्ष वेधले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना भाजप नेते अनंत जाधव म्हणाले, 40 वर्षांपासूनची मागणी आता कुठे आमदार विजयकुमार देशमुख यांच्यामुळे मार्गी लागली. मराठा वस्तीत पावसाळ्यात संपूर्ण घाण पाणी वर यायचे. सर्व मराठा वस्तीमधील नागरिकांना याचा त्रास व्हायचा. 2012 मध्ये मी नगरसेवक झालो त्यावेळेस जास्त काम करता आले नाही. येणाऱ्या काळात प्रभागातील सर्वांसाठी भरपूर काम करायचे आहे.
या भागातील जनता त्या ड्रेनेजच्या घाणपणापासून वैतागली होती. दरवर्षी पावसाळ्यात आमच्या भागात गुडघ्यावर पाणी असायचं, रात्री 1ला 2ला फोन यायचे, घरात पाणी शिरलं. त्यावेळेस आम्ही त्यावेळेस जात होतो, पाणी काढण्याचा प्रयत्न करतो, पण दरवर्षी ही अडचण होती. एका पावसात तर आम्ही आपण देखील बोलत होतो, आपण देखील आला होता, आपण देखील त्याची पाहणी केली आणि सांगितले की ह्याचे एकदा एस्टिमेट करा, काय लागते ही कायमची कीड संपवा. पण त्यात आम्ही थोडंसं अजून स्वार्थ साधला. संपूर्ण मराठा वस्ती मागच्या वेळेस रक्षाबंधनच्या वेळेस आपण आला होता, त्यावेळेस 35 लाखाचं ड्रेनेजचं मराठा वस्तीत निम्मं काम झालं मला. आज या ठिकाणी आपण उर्वरित जी मराठा वस्ती आहे म्हणजे शिवगंगा मंदिर परिसराच्या बॅकसाईड म्हणजे आप्पासाहेब लक्षेटी ज्यांची गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे ती शिवगंगा मंदिर समोरचा भाग पण कायम ड्रेनेज भरले असते, तर त्या भागातील देखील आज उद्यापासून त्या कामाला सुरुवात होईल. संपूर्ण मराठा वस्ती आपले पूर्ण 12 इंची लाईन ड्रेनेजचं काम होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 40 वर्षाखाली म्हणजे मला तर मी विजयराव फुटाणे असतील नगरसेवक, त्या काळात 85 साली मला ह्या भागातली पहिली लाईन घातली पाण्याची. 1985ला ज्यावेळेस विजयराव फुटाणे नगरसेवक झाले, ते स्थायी समिती सभापती होते बहुता, त्यांनी ती पहिल्यांदा लाईन घातली आमच्या भागात पाण्याची नवीन त्या काळात, आणि ड्रेनेज पण त्या काळात झाले. म्हणजे जवळपास 40 वर्षानंतर आज या भागातील जनतेसाठी ते ड्रेनेज लाईन बदलणं असेल, ते पाण्याची लाईन बदलणं असेल, त्याचं भाग्य मला मिळालं, ते केवळ तुमच्यामुळे मिळालं. त्यामुळं मी आपला शतशः आभार आहे. आपण या भागातली जनता, आमच्या सगळ्या माता भगिनी, आमचे कार्यकर्ते, आम्ही सगळे पूर्ण ताकदीनं त्या निवडणुकीत महापालिका देखील तितकीच मतं आम्ही तुम्हाला देऊ अशा प्रकारची ग्वाही देतो.
ज्या पद्धतीने राज्यामध्ये लाडक्या बहिणींचे भाऊ देवभाऊ आहेत, त्याच पद्धतीने प्रभाग 4 मध्ये लाडक्या बहिणींचे भाऊ हे अनंत नेता आहेत. या भागातून अनंत जाधव हे नगरसेवक व्हावेत यासाठी लाडक्या बहिणींसोबत ज्येष्ठ नागरिक, युवक यांनी त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहावे. अनंत जाधव हे प्रभागातील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवतील अशी अपेक्षा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संतोष पवार, भाजपचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी व्यक्त केली.
आम्हाला रात्री बेरात्री कधी जर असं वाटलं की हे काम आपल्या हातचं नाही आहे, तर आम्ही सरळ एका माणसाला फोन लावतो, ते नाव म्हणजे आनंद नेता जाधव. आणि त्यांना फोन लावला की ते काम मार्गी लागलेलं असतं. जे काम आमच्यातनं होत नाही ते काम ते आता सहज करू शकतात, तेवढी त्यांची किमी आहे. कुठल्याही विषयातला अभ्यास आहे आणि त्याच पद्धतीनं तडफेनं काम करण्याची उमेद आहे.
या भागामध्ये गेली 40 वर्ष ड्रेनेजची आणि नळाची लाईन बदलली नाही आणि या भागातील लोकांना आरोग्याचे समस्या निर्माण होत आहेत. त्या आरोग्याच्या समस्येची काळजी घेण्यासाठी, या नागरिकांची काळजी घेण्यासाठी आनंद नेता जाधव यांनी 2 कोटीचा निधी आदरणीय या भागाचे विकासोन्मुख आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडनं घेतला आणि या भागाचा विकास करण्याचा त्यांनी मनोदय केला आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे. त्याबद्दल मी आनंद नेता जाधव यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
त्याला आज सुद्धा जाणीव आहे की माझ्या वस्तीतल्या लोकांचं 10 बाय 10चं घर आहे आणि त्याच्यात पाणी गेल्यावर काय त्रास होतो ही वेदना असणारा हा नेता आहे. आणि या वेदनांची जाणीव ठेवून याचा पाठपुरावा करून माझ्या वस्तीतल्या लोकांना पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा, याची ड्रेनेज लाईन व्यवस्थित व्हावी यासाठी पाठपुरावा करून 2 कोटीचा निधी या ठिकाणी आणला. हा फक्त सत्तेतनं सहजच निधी आला असता तर आनंद नेतांनी एवढा मोठा कार्यक्रम केला नसता, पण हा संघर्षातनं आलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं या आजच्या उद्घाटनाचं एक वेगळं महत्त्व आहे, कारण मागच्या रक्षाबंधनच्या वेळेस 35 लाखाचं उद्घाटन केलं होतं ड्रेनेज लाईनचं आणि आता उर्वरित सर्व भागाचे ड्रेनेज लाईन होत आहे.
यावेळी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, केंद्रातील आणि राज्यातील सर्व योजना राबवण्याचे काम शहर उत्तरमध्ये केलं. प्रभाग क्रमांक 4 मध्ये सर्वात जास्त निधी खेचून आणला. सर्वसामान्यांची कामे व्हावेत ही अनंत जाधव यांची तळमळ असते. अनेक विकास कामे त्यांनी केली असून आगामी काळात नगरसेवकच्या माध्यमातून त्यांनी हीच समाजसेवा करावी असे मत आमदार देशमुखांनी व्यक्त केले.
कारण या भागातला गेल्या अनेक वर्षापासून ज्या भारतीय जनता पक्षापाठीमागं आपण राहिलं, भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मला 5 वेळा निवडून आणलं आणि या भागातला प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा महानगरपालिका असू द्या, जेव्हा लोकसभा असू द्या, आपण दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागं तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य सातत्यानं ठेवत आलो. या भागातील काम करण्याचं आमचंही कर्तव्य आहे. सातत्यानं या भागातील नगरसेवक या भागातल्या सगळ्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये जे काही कामं पडेल, आत्ताच मगाशी सांगितलं अमोल बापूंनी की या भागामध्ये जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी सातत्यानं जे काम निधी आणलं तर बापू त्या निधीमागं या सगळ्या नगरसेवकांचा फार मोठा हिस्सा आहे. कारण आपण बघतो दलित वस्तीमध्ये आपल्याला अण्णाभाऊ साठे वस्ती सुधारामध्ये एवढी मोठी निधी अजित भाऊंच्या संपर्कात राहून आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आणलं गेलं की सोलापूर शहरामध्ये आजपर्यंत कधी निधी मिळाला नाही, एवढी मोठी निधी त्या भागातल्या विकासासाठी आणलं. आणि इतरही भागामध्ये ज्या काही निधी लागतात ते निधी कमी पडू दिली नाही. या सगळ्याच्या पाठीमागं आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा फार मोठा मोलाचा सहकार्य आहे. काम करणाऱ्याच्या पाठीमागं राहणारे हा भारतीय जनता पक्ष आहे आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागं बळ आणि ताकद देणारा हा पक्ष आणि कार्यकर्त्याच्या बरोबरच राहणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे तुम्ही आजपर्यंत आमच्या पाठीमागे राहिलं, तुमचा आशीर्वाद ठेवलं, असंच या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यावर ठेवावं एवढं तुमच्या सगळ्या समोर प्रार्थना करतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माधव चव्हाण, मल्लू हिरेमठ, अतुल शिरसाट, अमित लोंढे, शिवकुमार कोळी, आप्पा बुरांडे, युवा सुरवसे, सूरज भोसले, आदर्श बंडगर, सोनू हुच्चे, अजय वलेकर, रोहित सुरवसे, आबा शिरसट, अनिकेत आवताडे, रवी सातपुते, विश्वा तंबाके आदींसह अनंत नेता जाधव मित्र परिवारातील सदस्यांनी परिश्रम घेतले.